नमस्कार मित्रांनो मित्रांनो कृषी विभागाच्या विविध योजनांचा आपण mahadbt पोर्टलद्वारे लाभ घेत असतो. तर या कृषी विभागातील महाडीबीटीद्वारे ज्या काही योजना आहेत या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने दिल्या जाणार आहेत. तर यातीलच एक योजना म्हणजे ठिबक सिंचन योजना. तर ही ठिबक सिंचन योजना यासाठी आपल्याला कसा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये आपल्याला mahadbt फार्मर असे सर्च करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट ओपन होईल, फार्मर स्कीम mahadbt. या पहिल्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तर हा डॅशबोर्ड आपल्याला वरती वरती स्क्रोल करायचा आहे व इथे आपल्यासमोर अर्जदार येथे लॉग इन करा असा पर्याय दिसेल. यामध्ये आपल्याला शेतकरी I D प्रविष्ट करायचा आहे. तर आपल्याला हा शेतकरी I D कसा काढायचा हे माहीत नसेल तर याखाली ओ टी पी पाठवा या बटनखाली तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा ही ओळ दिली आहे. यामध्ये आपल्याला येथे क्लिक करा यावर क्लिक करायचे आहे व इथे आपला आधार नंबर एंटर करण्यास सांगत आहे. तर आपल्याला इथे आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे व गेट ओ टी पी करून आपला शेतकरी I D मिळवायचा आहे. तर यानंतर आपल्याला आपला शेतकरी I D प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तर मी माझा इथे शेतकरी I D टाकत आहे. यानंतर आपल्याला ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपला जो काही शेतकरी I D तयार झाला आहे त्याला जे काही आधार लिंक असेल त्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तर तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करून घ्यायचा आहे. मी इथे ओ टी पी टाकून घेत आहे. ओ टी पी टाकून झाल्यावर आपल्याला इथे ओ टी पी तपासा या बटनवर क्लिक करायचे आहे व आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे इन्फॉर्मेशन नावाचा मेसेज दाखवत आहे, your profile details are fetched successfully. हा मेसेज मला यामुळे दाखवत आहे कारण माझी प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण आहे. जर आपल्याला आपली प्रोफाईल पन्नास टक्के पूर्ण दाखवत असेल तर आपल्याला हे पेज सगळ्यात लास्ट सगळ्यात शेवट स्क्रोल करायचे आहे व इथे जात श्रेणी आणि अपंगत्व हा पर्याय दाखवत आहे, यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर जात श्रेणी निवडायला येईल. आपल्याला आपल्या जात श्रेणीनुसार जात श्रेणी निवडून घ्यायची आहे व खाली अपंगत्व दाखवत असेल तर यामध्ये आपल्याला अपंगत्व असल्यास होय दाबायचे आहे, नसल्यास नाही दाबायचे आहे व खाली सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर पुन्हा आपल्याला इथे एक नंबरचा ऑप्शन दाखवत आहे वैयक्तिक तपशील हा आपला आता शंभर टक्के पूर्ण झाला आहे व या खालील दोन नंबरचीच बाब म्हणजे घटकासाठी अर्ज करा यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. घटकासाठी अर्ज करा या बाबीवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर इथे आपल्याला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे दोन नंबरचा घटक म्हणजे सिंचन साधने व सुविधा यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर इथे समोर बाबी निवडा हा पर्याय दाखवत आहे, इथे क्लिक करून घ्यायचे आहे व यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. तर इथे आपल्याला सिंचन साधने व सुविधा हा घटक दाखवत आहे. तर यामध्ये आपल्याला आपला तालुका व गाव हे ॲटोमॅटिकली फिल झालेले दिसत आहे. तर आपल्याला यानंतर आपला फार्म I D म्हणजेच आपल्याला ज्या क्षेत्रावर ठिबक बसवायचे आहे ते क्षेत्र येथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर मी माझे क्षेत्र येथे सिलेक्ट करून घेतले आहे. यानंतर आपल्याला मुख्य घटक दाखवत आहे. तर मुख्य घटकमध्ये आपल्याला सिंचन साधने आणि सुविधा हा मुख्य घटक सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपल्याला बाब हा घटक दाखवत आहे. यामध्ये निवड करावर दाबायचे आहे व पहिलीच बाब म्हणजे ठिबक सिंचन, या ठिबक सिंचन बाबीवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला पुढे उपघटक निवडा असे दाखवत आहे. तर या उपघटक निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे व इथे आपल्याला दोन उपघटक दाखवत आहे, इनलाईन प्रणाली व ऑनलाईन प्रणाली. तर मी इथे इनलाईन प्रणाली निवडत आहे. आपण आपल्या गरजेनुसार आपली प्रणाली निवडू शकता. यानंतर आपल्याला खाली पिकातील अंतर विचारत आहे. तर यामध्ये आपल्याला विविध असे अंतर दाखवत आहे. तर यामधील मी पहिलेच अंतर म्हणजे वन पॉईंट टू गुणिले झिरो पॉईंट सहा मीटर किंवा त्यापेक्षा कमी हे अंतर मी सिलेक्ट करून घेतले आहे. आपण आपल्या गरजेनुसार अंतर सिलेक्ट करून घेऊ शकता. यानंतर आपल्याला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे आपल्याला एक डिक्लेरेशन दिसत आहे की मी पूर्वसंमतीशिवाय ठिबक सिंचन संच बसवल्यास अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे. तर या डिक्लेरेशन बॉक्सवरती आपल्याला टिक करायचे आहे व यानंतर आपल्याला या घटकासाठी बाब जतन करा हा पर्याय दाखवत आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे.
आता बाब जतन झाल्यानंतर आपण पुन्हा मेन्यूवर आलो आहोत. तर इथे अर्ज सादर करा हा ऑप्शन दाखवत आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यावर आपण निवडलेल्या बाबी इथे दिसणार आहेत. तर आपल्यासमोर इथे एक पॉपअप आला आहे की आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडलेल्या आहेत, याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेन्यू बटनावर जाऊन आपण आणखी बाबी जतन करू शकता. तर या पॉपअपला आपल्याला ओके करायचे आहे व खाली इथे पहा बटन आहे, यावर क्लिक करायचे आहे. पहा बटनवर क्लिक केल्यावर आपण केलेले सर्व घटक इथे दिसतील. तर आपल्याला इथे खाली एक डिक्लेरेशन आहे की योजनेच्या अंतर्गत बाबीसाठी आपली निवड होईल, त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत. या डिक्लेरेशनवर आपल्याला टिक करायचे आहे. यापुढे आपल्याला अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करायचे आहे व ज्यांना मेक पेमेंट ऑप्शन दाखवत आहे त्यांनी तेवीस रुपये साठ पैशाचे पेमेंट करायचे आहे, कारण ते ह्या mahadbt वेबसाईटवर पहिल्यांदाच आलेले असतील. तर आपण ते तेवीस रुपये साठ पैशाचे पेमेंट करून घ्यायचे आहे व आपल्यालाही अर्ज सादर करा असा ऑप्शन येईल. तर मला इथे अर्ज सादर करा ऑप्शन दाखवत आहे, मी या ऑप्शनवर क्लिक करून घेत आहे. आता आपल्यासमोर एक पॉपअप येत आहे की आपला अर्ज सादर झाला आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. धन्यवाद.